नमस्कार, मी केतकी दामले त्रिकूटतर्फे सगळ्यांना जन्माष्टमीच्या शुभेच्छा देते. जन्माष्टमी कालच झाली आहे आणि आता सगळ्यांना वेध लागले आहेत ते गोपाळकाल्याचे. तर आज आपण गोपाळकाल्यावरच बोलू. गोपाळकाला गोपाळकाला म्हणजेच श्रीकृष्णाला आवडतो तो काला. श्रीकृष्ण गोपाळांसह गोधन घेऊन वनात जात असे. बरोबर शिदोरी असायचीच प्रत्येकाची. आता कृष्ण पडला नंदघरचा राजकुमार, त्याची शिदोरी तशीच असायची. दूध, दही, लोणी आणि बाकीचे सवंगडे आणायचे बिचारे शिळा भाकर तुकडा. मग त्यांना लाज वाटायची आपली शिदोरी कृष्णासमोर उघडायची. ते ह्या कान्ह्याला समजले आणि मग शोध लागला एका अवीट अशा चवीच्या पदार्थाचा, काल्याचा. काय बरं करायचा हा नंदलाल? तर तो सगळ्यांच्या शिदोऱ्या अगदी स्वतःच्या शिदोरीसकट एकत्र करायचा आणि सर्वजण त्या काल्याचा आस्वाद मोठ्या आनंदाने घ्यायचे. कोणाला कळायचं देखील नाही कोणाच्या शिदोरीत काय होते. इतका तो काला एकजीव व्हायचा, जसे गोकुळवासी कृष्णाशी एकरूप झाले होते अगदी तसा. ह्या गोपाळकाल्यात गरीब श्रीमंत, उच्च नीच असा कोणताही भेदभाव नव्हता. होते ते फक्त निर्व्याज प्रेम. कृष्णाने त्याच्या सर्व सवंगड्यांना त्या काल्याच्या रूपाने समान पातळीवर आणले. कोणी मोठा नाही की कोणी लहान नाही, सगळेच गोपाल, मग सगळेच समान ना. म्हणून तर त्या काल्याची चव न्यारी असायची. आज गोकुळाष्टमी साजरी करताना हवी आहे हीच समानता. मोठेपणाचा तोरा नको की गरिबीची लाज नको, हवाय तो फक्त समान प्रेमभाव. जो कान्होबांनी जपला आहे तो आपण का जपू नये, का भेदभाव करावा? सर्वांनी स्वीकारावी ती समाना समानता. कृष्णाने जशी सर्वांना समान वागणूक दिली, मग त्याच परंपरेचे दाखले देणारे आम्ही आम्ही का असमानता दाखवावी? निदान आता तरी गोपालकाल्याचा खरा अर्थ आपण समजून घ्यायला हवा आहे. समान पातळीवर येऊन विचार करायला हवा, विचार व्हायला हवा. तेव्हाच खऱ्या अर्थाने होईल गोपाळकाला एकजीव, होईल त्यामागचा हेतू सफल. नाहीतर तो शेवटी राहील फक्त खाण्यापदार्थ खाण्यापुरता एकच पदार्थ, इतर अनेक पदार्थांप्रमाणे. गोपाळकाल्याचे एक उत्कृष्ट उदाहरण आपल्याला दिसून येते ते भारतीय सेनेच्या रूपाने. भिन्न भिन्न प्रदेशातून आलेले, भिन्न भिन्न शरीरयष्टीचे, भिन्न भिन्न परिस्थितीतून आलेले सैनिक एकत्र आले की तयार होते ती बलाढ्य सेना. सेनेत कुठलाही भेदभाव नाही, कोणी गरीब नाही की कोणी श्रीमंत नाही. जात, धर्म ह्या सर्वांच्या पल्याड जाऊन एक काला तयार होतो तो सेनेच्या रूपात, जेथे सर्वजण भारतीय आहेत आणि त्यांचे लक्ष एकच, ते म्हणजे भारत मातेचे रक्षण करणे. सर्व सैनिक प्राणपणाने त्यांचा सैनिक धर्म पाळून भारताचे आणि तेथील नागरिकांचे रक्षण करतात. हाच खरा अर्थाने गोपाळकाला आहे आपण म्हणू शकतो. धन्यवाद.